देवळा तालुक्यातील लोहोणेर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी समता परिषदेचे उपजिल्हाध्यक्ष रमेश आहिरे महाजन यांच्या पत्नी देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक रेश्मा रमेश आहिरे महाजन यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. लोहोणेर ग्रामपंचायतीच्या सरपंच आवर्तन मोहिनी आहेर यांनी आपल्या पदाचा आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने सरपंच पद रिक्त झाले होते. त्यानंतर मंडळ अधिकारी तथा निवडणूक अधिकारी मनोहर गांगुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयात सदस्यांची विशेष बैठक घेण्यात आली. सरपंच पदाकरिता नामनिर्देशन अर्ज सादर करण्याच्या विहित कालावधीत रेश्मा अहिरे महाजन यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने व तो छाननीमध्ये कायम झाल्यानंतर सरपंचपदी रेश्मा रमेश अहिरे महाजन यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाके फोडून गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी माजी सरपंच मोहिनी आहिरे, पूनम पवार, प्रतिभा सोनवणे, विजयाबाई मेतकर, उषाबाई सोनवणे, सतीश सोमवंशी, रतिलाल परदेशी, निंबा धामणे, भावसिंग गायकवाड, धोंडू आहिरे, चंद्रकांत शेवाळे, सरपंच बाळासाहेब बच्छाव, मंगलचंद जैन, आबासाहेब देशमुख, धनंजय शेवाळे, मजा सरपंच अशोक अलई, पॅनल प्रमुख प्रसाद देशमुख, राकेश गुळेचा, ग्रामपंचायत अधिकारी संदीप खेबडे आदींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी प्रसाद देशमुख, समाधान महाजन, योगेश पवार यांनी मनोगत व्यक्त केले, तर रमेश आहिरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. गावाचा विकास हेच प्रमुख ध्येय समोर ठेवून सर्वांना बरोबर घेऊन गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याची भावना नवनिर्वाचित सरपंच रेश्मा अहिरे महाजन यांनी व्यक्त केली.
तू भेटल जवानी गुन्ह्यात.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.